वीज महावितरण कर्मचाऱ्यांच्या ढिसाळ कारभारामुळे विरार पूर्वेकडील आडणे गावात विजेच्या खांबाला स्पर्श होताच म्हशीचा मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. पावसाळ्यात जुनाट वीज तारा व वीज खांब अत्यंत धोकादायक होत आहेत. वारंवार महावितरण कंपनीला सांगूनही योग्य पद्धतीने अशा जुनाट वीज तारा वेळीच दुरुस्ती केल्या जात नाहीत. त्यातच केलेल्या नवीन कामात ढिसाळपणा दिसून येत असल्याने अशा दुर्दैवी घटना समोर येऊ लागल्या आहेत. आडणे गावातील भाई दुधांजी पाटील यांची म्हैस नेहमीप्रमाणे चरण्यासाठी जात असताना शेताच्या कडेला उभारण्यात आलेल्या वीज खांबाला तिचा स्पर्श झाला. विजेच्या तारेचा लोखंडी खांबात वीज प्रवाह सुरू असल्याने विजेचा जोरदार झटका लागून म्हशीचा जागेतच मृत्यू झाला आहे. महावितरण कर्मचाऱ्यांनी गावागावात वीज तारांजवळ असणारी झाडे, वीज खांब, घरे याबाबत महावितरणकडून योग्य ती कार्यवाही करणे गरजेचे आहे. नाहीतर निष्पाप नागरिक व मूक प्राण्यांसाठी हे अत्यंत धोकादायक ठरणार आहे. दरम्यान घडलेल्या या घटनेबाबत नुकसान भरपाई मिळण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.